तर मित्र हो, स्वाध्याय सात ते बारा या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण इयत्ता सातवीचा मराठी विषयाचा अकरावा पाठ आहे बाली बेट याचा स्वाध्याय पाहणार आहोत. तर पाहू आपण स्वाध्याय काय आहे तो. तर पहिला प्रश्न आहे, तुम्हाला काय वाटतंय? हे पुस्तकात दिलेले काही प्रश्न आहेत. एखाद्या ठिकाणी सहलीला जाण्यापूर्वी कोणत्या गोष्टीची पूर्वतयारी करणे आवश्यक असते असे तुम्हाला वाटते? त्या सर्व गोष्टींची यादी तयार करा असं म्हटलेलं आहे. सर्वप्रथम त्या ठिकाणची भौगोलिक माहिती मिळवावी, तेथे कसे पोहोचावे, मार्ग कोणत्या वाहनाने जाता येईल, लागणारे तिकीट किंवा खर्च याची माहिती मिळवावी. नंबर दोन आहे, त्या ठिकाणी प्रेक्षणीय स्थळे आहेत व आजूबाजूची पाहण्यासारखी ठिकाणे माहिती करून घ्यावीत, जेणेकरून सहलीचा उत्तम आनंद लुटता येईल. त्यानंतर प्रवासात प्राथमिक प्रथमोपचार पेटी, सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक गोष्टी, लागणारे गरजेचे सामान जवळ बाळगावे. नंबर चार, थांबण्यासाठी व भोजनासाठी उपयुक्त ठिकाणाची माहिती मिळवावी, तसेच सोबत काही खाद्यपदार्थ ठेवावेत. नंबर पाच, सहलीसाठी येणाऱ्या एकूण खर्चाचा अंदाज घेऊन त्यानुसार थोडे जास्तीचे पैसे सोबत बाळगावेत, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्याला काय सांगता येईल? त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील आकृती पूर्ण करा. अ, बाली बेटावरील विविध ललित कला, त्यामध्ये पहिली आहे नृत्य, गायन, शिल्प आणि चित्र. हे आकृती पूर्ण करायची आहे. बाली बेटावरील विविध ललित कला म्हटलेलं आहे, नृत्य, गायन, शिल्प, चित्र ह्या तिथल्या ललित कला आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, बेटाचे वर्णन करण्यासाठी लेखकाने वापरलेले शब्द. बाली बेटावरील कलांसाठी लेखकाने वापरलेले शब्द. बेटाचे वर्णन करण्यासाठी लेखकाने वापरलेले शब्द आहेत रत्नजडित, कंठातील कंठमणी, कंठातील कंठमणी असं त्यांनी म्हटलेलं आहे. बेटावरील कलांसाठी लेखकाने वापरलेला शब्द आहे ललित कलांचा रंगीबेरंगी गोफ, रंगीबेरंगी गोफ असं म्हटलेलं आहे. हे दोन जागा रिकाम्या दिलेल्या होत्या, या ठिकाणी आपण हे आणि या ठिकाणी हे भरलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहू, खालील कल्पना स्पष्ट करा असं म्हटलेलं आहे. प्रश्न क्रमांक एक आहे अ, बालीबेट म्हणजे रत्नजडित कंठातील कंठमणी आहे. उत्तर, एखादा रत्नजडित कंठा फेकून दिल्यावर त्यातील मणी सभोवार पसरावेत तसा पाचूच्या बेटाचा पुंजका म्हणजे इंडोनेशिया देश आहे. त्या कंठमण्यातील महत्त्वाचा मुख्य कंठमणी असतो तसे बाली बेट आहे. म्हणून बाली बेट हे रत्नजडित कंठ्यातील कंठमणी आहे असे लेखक म्हणतो. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर आहे बाली हा टुरिस्टांचा स्वर्ग आहे. उत्तर, बालीचे पर्यटन खाते अतिशय तत्पर आहे. इथले अधिकारी पर्यटकांचे मनपूर्वक स्वागत करतात. म्हणून बाली हा टुरिस्टांचा स्वर्ग आहे असं लेखक म्हणतात. लेखकांना हे टुरिस्ट प्लेस मनापासून आवडलेलं आहे. ई त्यानंतरचा प्रश्न आहे, या बेटावर घड्याळ नावाची गोष्ट नाही. उत्तर, लेखक अगदी अपरात्री हॉटेल सागर बीचमध्ये दाखल झाले, तरीही हॉटेलातील स्वागत विभागातले चपळ तरुण चेहऱ्यावरचा जागरणाचा जराही ताण न दाखवता स्वागत करीत होते. त्यावरून लेखक म्हणतात की या बेटावर घड्याळ नावाची गोष्ट नाही. किती चांगली बाब आहे. म्हणजे यातून आपण हे शिकलं पाहिजे की आपल्याकडची पर्यटन स्थळं अशी झाली पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे, बाली बेटावरील बाग एकत्र कुटुंबासाठी सारखी वाटत होती. उत्तर, सागर बीच हॉटेलची समुद्र किनाऱ्यालगत एक गर्द बाग होती. त्यात माडा पोफळीच्या राया होत्या. फुलांनी भरलेली रोपटी होती. फुलबाग भल्या पहाटेही टवटवीत होती. फुले मिश्किलपणे पाहुण्यांना न्याहाळत होती. वृद्ध वृक्षांचा समुदाय डुलक्या घेत होता. या सर्व कारणामुळे बाली बेटावरील ही बाग मुला माणसांनी लेकी सुनांनी भरलेल्या नांदत्या एकत्र कुटुंबासारखी लेखकाला वाटत होती. अतिशय चांगलं वर्णन लेखकाने केलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन. विद्यार्थी मित्र हो, लक्ष द्या. खालील मुद्द्यांच्या आधारे बाली बेटाची माहिती लिहा असं म्हटलेलं आहे. बाली बेट नंबर एकला दिलं त्यांनी स्थान, घरे, हॉटेल्स, या बेटाचे बदलते रूप, निसर्ग सौंदर्य आणि टुरिस्ट खात्याची तत्परता ही मुद्दे दिलेले आहेत. या मुद्द्याच्या आधारे आपल्याला या बेटाची माहिती द्यायची आहे. नंबर एक, स्थान. आग्नेय आशियातील इंडोनेशियातल्या बेटाच्या समूहात बाली बेट बसले आहे. घनदाट किर जंगले, रम्य समुद्रकिनारे, समुद्रकिनाऱ्याजवळच्या नारळी पोपळीच्या राया, फुलांनी भरलेले गर्द बगीचे, फुलांनी भरलेले गर्द बगीचे अशा निसर्ग सौंदर्याचे लेणे या बेटाला लाभले आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे घरे व हॉटेल्स.
झापारी छपरे, झाप्यांची छपरे असलेल्या झोपड्या व समुद्र किनाऱ्यालगत असलेल्या हॉटेल्सचा उल्लेख या पाठामध्ये आलेला आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे तिसरा, टुरिस्ट खात्याची तत्परता. या बेटावर येणाऱ्या पर्यटकांची, टुरिस्टांची जी व्यवस्था पाहण्यासाठी इथले टुरिस्ट खाते सदैव तत्पर असते. मध्यरात्री आलेल्या पर्यटकांचीही हसतमुखाने आणि प्रसन्नपणे हॉटेलमध्ये स्वागत केले जाते. नंबर चार, या बेटाचे बदलते रूप, डोक्यावर घरघरणारी विमाने, रेडिओचा वापर, तंबूत लागलेला सिनेमा, उपलब्ध वृत्तमानपत्रे या आधुनिक युगाच्या साधनांनी या बेटाचे रूप बदलत चालल्याचे लेखकाने नमूद केले आहे. त्यानंतरचा पाचवा मुद्दा आहे निसर्ग सौंदर्य. समुद्रकिनारी किनारी हॉटेल लगत गर्दे राई आहे, माडा भोपळ्याच्या राया आहेत, ताज्या टवटवीत फुलांनी भरलेली रोपटी आहेत, असं लेखकाने निसर्गवर्णन केलेलं आहे. मित्र हो, त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, खालील ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. अ आहे पहाटेला स्वप्नाची परिसमाप्ती होते म्हणतात. उत्तर, रात्री झोपेत स्वप्न पडते. स्वप्नाची दुनिया अद्भुत व रम्य असते. पहाटे जाग आल्यावर ही स्वप्नाची दुनिया निघून जाते, म्हणजेच पहाटेला स्वप्नाची पूर्ण समाप्ती होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, पाच मिनिटातच बालीबेटाने माझे घोरणे ऐकायला सुरुवात केली. उत्तर, हॉटेलच्या स्वागत कक्ष अतिशय तत्पर आणि उत्साही होता. रात्री अपरात्री लेखक हॉटेलमध्ये आले तरी त्यांचे स्वागत करताना त्या तरुणांच्या चेहऱ्यावर जरा जागरणाचा जरासुद्धा ताण नव्हता. त्यांनी पटापट प्रवाशांच्या नेमलेल्या खोल्या दाखवल्या. लेखकांनी त्या खोलीत प्रवेश करताच ते इतके गाढ झोपी गेले की ते शांतपणे घोरू लागले. आपल्या घोरण्याच्या सवयीचे मुश्किलपणे वर्णन मिश्किलपणे वर्णन करताना वरील वाक्य लेखकाने वापरलेलं आहे. मिश्किल पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, वेलीच्याही अंग धुणे झाले होते. वेलीचेही अंग धुणे झाले होते. उत्तर, सागर बीच हॉटेल भोवतालची वेली पहाटेही खूप ताजी टवटवीत होती. फुलांनी बहरलेली रोपटी पहाटे पाहुण्यांकडे मिश्किलपणे डोळे मिचकावीत पाहत होती. पहाटेच्या दवामुळे वेली ओल्या झाल्या होत्या. जणू काही वेलीची आंघोळ झाली होती असे त्याचे अंग धुणे झाले होते.
त्यानंतरचा प्रश्न आहे ई, त्या भाटांची उणीव मी माझ्या गाण्याने भरून काढत होतो. उत्तर, पूर्वी राजदरबारी गायक असत, ते गाऊन राजाचे मनोरंजन करीत. या गायकांना भाट म्हटले जाई. पक्षी म्हणजे सृष्टीचे भाट होत. निसर्ग सौंदर्याने परिपूर्ण अशा बालीबेटावर पक्ष्यांची कमतरता लेखकाला प्रकर्षाने जाणवली. पहाटे पक्ष्याची किलबिल लेखकाला ऐकू आली नाही म्हणून तेच गाऊ लागले. पक्षीरूपी भाटाची कमतरता लेखकाने स्वतःच्या गाण्याने भरून काढली. त्यानंतरचा प्रश्न आहे, विचार करा, सांगा. बालीबेटावर पक्षी का नसतील? उत्तर, बालीबेट निसर्गरम्य आहे, पण तेथे लेखकांना पक्षी दिसले नाहीत. बदलत्या जागतिक यांत्रिकीकरणाचा प्रभाव बालीबेटासारख्या सुंदर स्थळावर नक्कीच झाला. पक्ष्यांना हवा असलेला मोकळा अवकाश, शांतता व सुरक्षित वातावरण तिथे भेटले नसावे. त्यामुळे कदाचित बालीबेटावर पक्षी नसावेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, आज शहरात चिमण्या का दिसत नाहीत? उत्तर, उंच उंच इमारतीमुळे झाडे कमी झाली. टी व्ही अँटिन्याने अँटिन्याचे व मोबाईल टॉवरचे प्रमाण वाढले. मोकळी मैदाने कमी झाली. ध्वनी प्रदूषण वाढले. पूर्वीसारखे शहरामध्ये छोटी कौलारू व अंगण असलेली घरे राहिली नाहीत. त्यामुळे दाणे टिपण्यासाठी चिमण्या त्या ठिकाणी येत नाहीत. अशा प्रकारे वाढलेल्या यांत्रिकरणामुळे आज शहरात चिमण्या दिसत नाहीत. त्यानंतरचा प्रश्न आहे, खेळूया शब्दांशी. खालील शब्दांचा अर्थ समजून घ्या. टुरिस्टांचा स्वर्ग. उत्तर, बालीबेट हे पर्यटकांसाठी संपूर्ण सोयीने युक्त असे आहे. त्यामुळे बालीबेटाला टुरिस्टांचा स्वर्ग असे लेखकाने म्हटलेलं आहे. किर जंगल म्हणजे गच्च झाडी असलेले घनदाट जंगल, त्याला आपण किर जंगल असं म्हणतो, लेखकाने ते म्हटलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, अश्राप माणसे. अतिशय भोळी भाबडी, मनाने निर्मळ असलेली पापभीरू माणसे. गाणारे भाट म्हणजे राजाचे मनोरंजन करणारे दरबारी गायक. तंबूतला सिनेमा, गावोगावी तंबू ठोकून व कनाती लावून दाखवले जाणारे सिनेमे. आपण लहान असताना ते तशा पद्धतीने दाखवले जात होते. आ खालील शब्दाचे प्रत्येकी दोन भिन्न अर्थ लिहा. अभंग, न भंगणारी ओव्या असलेल्या एक मराठी छंद प्रकार.
बोट, हाताचे बोट म्हणजे शरीराचा अवयव या अर्थाने, आणि जहाज होडी याला सुद्धा आपण बोटच शब्द वापरतो. म्हणजे दोन भिन्न अर्थ, वेगवेगळे अर्थ एका शब्दाची इथं आलेली आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील शब्दात शब्दाचा वाक्यात उपयोग करा. उभयंता, उभयता, उभयता म्हणजे आई आणि बाबा, उभयतांनी ग्रामदेवतेचे दर्शन घेतले. उभयतांनी म्हणजे दोघांनीही. यत्किंचितही यत्किंचितही निराश न होता राम नव्या जोमाने अभ्यासाला लागला. वाक्यात उपयोग. चौघडा, चौघड्याच्या आवाजाने वातावरण अगदी प्रसन्न झाले. वाद्याचा प्रकार आहे चौघडा. चित्र विचित्र, आकाशात चित्रविचित्र आकाराचे ढग पळू लागले. शोध घेऊया. प्रश्न क्रमांक अ आहे, आंतरजालाच्या साहाय्याने आशिया खंडाचा नकाशा पहा. आशिया खंडातील कोणकोणत्या देशांना समुद्रकिनारा लाभला आहे व त्या समुद्रात कोणती बेटे आहेत त्याचे निरीक्षण करा व त्याची नोंद करा असं म्हटलेलं आहे. देश, लाभलेला समुद्रकिनारा आणि तेथील बेटे असा हा तक्ता आपल्याला करायचा आहे. भारत, भारताला लाभलेला समुद्रकिनारा आहे सात हजार किलोमीटरचा आणि त्याला तेथील बेटे जे आहेत ते आहेत अंदमान निकोबार, स्वराज द्वीप द्वीप. त्यानंतर रशिया आहे, देश आहे रशिया आणि रशियाला लाभलेला समुद्र किनारा आहे सदतीस हजार सहाशे त्रेपन्न किमी आणि तेथील महत्त्वाची बेटं आहेत कुरिल, उरूप, सिकोटन. त्यानंतर तिसरा देश आहे इंडोनेशिया आणि इंडोनेशियाला लाभलेला समुद्र किनारा आहे चौपन्न हजार सातशे सोळा किमी, रशियापेक्षाही अधिक आहे. आणि मग या ठिकाणी असलेली बेटं आहेत बाली, सुमात्रा, जावा. त्यातलं हे बाली प्रसिद्ध बेट आहे. त्यानंतरचा देश आहे जपान. जपानला लाभलेला समुद्र किनारा आहे एकोणतीस हजार सातशे एक्कावन्न किमी आणि मग तिथली बेटं आहेत होन्शू, ओकिनावा, इशिगाकी. त्यानंतरचा देश आहे फिलिपिन्स. फिलिपिन्सला लाभलेला समुद्र किनारा आहे बघा छत्तीस हजार दोनशे एकोणनव्वद आणि त्या ठिकाणची तेथील बेटं आहेत लुझॉन, पालवान, बोहोल. त्यानंतरचा देश आहे चीन. चीनला लाभलेला समुद्र किनारा आहे चौदा हजार पाचशे किलोमीटर आणि तेथील बेटं आहेत उडी, ताइपिंग, याँगॉन.
ही तेथील बेटे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला तक्ता पाहता आला. त्यानंतरचा प्रश्न आहे, आंतरजालाच्या साह्याने अंदमान निकोबार या बेटाची माहिती खालील मुद्द्याच्या आधारे मिळवा. तेथील आदिवासी. उत्तर आहे जावा, ओगने, ओनगे, ग्रेट अंडमानीज, सेंटेनोलीज, सोम्पेन्स आणि बो या जाती दिसून येतात. सोम्पेस हे निकोबारचे मूळ निवासी आहे, तर सेंटेनेलीज हे अंदमानचे मूळ निवासी आहेत. त्यांच्या बाहेरील जगाशी जास्त संबंध येत नाही. आदिवासींचे जीवनमान. आजही हे लोक धनुष्यबाणाने मासे व प्राणी यांची शिकार करतात. प्राण्यांचे मांस हे त्यांचे प्रमुख अन्न आहे. तसेच स्त्री पुरुष उंच झाडावरून मध गोळा करतात. या लोकांना एकशे पन्नासपेक्षा जास्त झाडे, दोनशे पन्नासपेक्षा जास्त प्राण्यांचे ज्ञान आहे. त्यांची घरे घुमुट घुमट आकाराची असतात. संगीत, नृत्य याची त्यांना आवड आहे. त्यानंतरचा तिसरा मुद्दा आहे निसर्ग सौंदर्य. उत्तर, या बेटावर काही ठिकाणी हिरवागार तर काही ठिकाणी गडद निळा भासणारा समुद्र दिसतो. मध्येच कुठेतरी हिरवळ दिसते. पाण्यात ठिकठिकाणी विखुरलेली बेट बघायला मिळतात. तसेच तेथील पाण्यात उंच उडी घेणारी चंदेरी मासे या निसर्ग सौंदर्यात भर घालतात. आशियातल्या सगळ्यात सुंदर समुद्र किनाऱ्यांपैकी एक अशी याची ख्याती आहे. शंख शिंपले, चांदीचे वालुकामय किनारे जणू तेथील सौंदर्य आहे. साऊथ बटन म्हणजे समुद्रात बेटासारखा उभा टाकलेला नुसता खडक आणि त्या खडकाच्या आधाराने वाढलेले जंगल म्हणजे अवर्णनीय निसर्ग सौंदर्य होय. तेथील सोयीसुविधा, या ठिकाणी कमी खर्चिक हॉटेल आहेत. तसेच गेम फिशिंग व सी वॉक म्हणजेच पाणबुड्यांसारखे हेल्मेट घालून समुद्र तळावर चालणं हे इथं करता येते. तसेच काचेच्या तळ्याच्या बोटीमधून पाण्याखालचे जग बघता येते. या संदर्भात अत्यंत सुंदर सुविधा उपलब्ध आहे. तसेच विनायक दामोदर सावरकर यांची कोठडी पाहण्यासाठीची सुद्धा सुविधा येथे उपलब्ध आहे.
आणि ती स्टार माशासारखी आहे आणि तिथं निरंतर ज्योत पेटत ठेवलेली आहे. प्रेक्षणीय स्थळांच्या संदर्भात खालील काही मुद्दे दिलेले आहेत, त्या आधारे तुम्ही भेट दिलेल्या एखाद्या प्रेक्षणीय स्थळाचे वर्णन करा, वर्णन लिहा असं म्हटलेलं आहे. परिसर, निसर्ग सौंदर्य, आख्यायिका, कथा, लोकपरंपरा, वैशिष्ट्ये, भौगोलिक, ऐतिहासिक आणि स्थळ, प्रेक्षणीय स्थळ असेही मुद्दे दिलेले आहेत. या आधारे आपण लिहू. स्थळ, सह्याद्रीच्या डोंगरकुशीत वसलेले महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. त्या ठिकाणी आम्ही भेट दिली. वैशिष्ट्ये, घाट चढल्यावर लगेच प्रतापगड आहे. प्रतापगडाच्या पायथ्याशीच अफजल खानाची व शिवाजी महाराजांची भेट झाली होती. विशाळगड याच परिसरात आहे. पाच नद्यांचा संगम असलेल्या जुना महाबळेश्वरमध्ये देऊळ बांधलेले आहे. सह्याद्री पर्वतरांगा असल्याने तिथे भरपूर पाऊस पडतो, खूप थंडी असते. परिसर, येथील प्रेक्षणीय स्थळांना पॉईंट म्हणतात. महाबळेश्वरचे वेगवेगळे पॉईंट पाहत आम्ही हिंडत होतो. इको पॉईंटवर मी वेगवेगळे आवाज काढण्याचा आनंद लुटला. त्यानंतर चौथा मुद्दा दिलेला आहे निसर्ग सौंदर्य. समुद्र सपाटीपासून सुमारे चार हजार पाचशे फूट उंचीवर वसलेले आहे. तेथील हिरवा निसर्ग, सुंदर बगीचे, उद्याने, वैभवसंपन्न मनमोहक वाडे, इमारती यामुळे येथे पर्यटक मंत्रमुग्ध होतात. त्या ठिकाणी मावळणारे सूर्यबिंब खूप सुंदर दिसत होते. दुसऱ्या दिवशी पुन्हा पहाटे आम्ही सनराईज पॉईंट पाहिला. नंतर तलावात बोटिंगचा आनंद घेतला. आख्यायिका, कथा. एका आख्यायिकेच्या अनुसार सृष्टीचे आणि मनुष्य प्राणी निर्माण केल्यावर एका आख्यायिकेच्या अनुसार सृष्टीचे आणि मनुष्य प्राणी निर्माण केल्यानंतर भगवान ब्रह्मांना पश्चाताप होऊ लागला. आपल्या कृत्याचे प्रायश्चित करण्यासाठी महाबळेश्वरच्या अरण्यामध्ये ब्रह्माने कठोर तप सुरू केले. जेव्हा ब्रह्मा ध्यानस्थ बसले होते तेव्हा महाबली आणि अतिबली या दोन असुरांनी त्यांची तपस्या भंग करण्याचा चंग बांधला. हे पाहून भगवान विष्णू ब्रह्माच्या मदतीला धावून आले आणि त्यांनी अतिबलीचा वध केला. महाबलीला मात्र इच्छा मृत्यूचे वरदान असल्याने त्याचा वध करणे अशक्य होते, अशी त्या भागामध्ये आख्यायिका किंवा कथा सांगितली जाते. म्हणून देवी महामायेची मदत विष्णूंनी मागितली. देवी महामाया सौंदर्यवती असल्याने तिच्या रूपाने महाबलीला भुरळ पडली. तिला मिळविण्यासाठी तो जे काही मागेल ते देण्यास महाबली तयार झाला. महामायेने ही संधी घेऊन महाबलीकडे त्याचा मृत्यू मागितला. महामाया जे काही मागेल ते तिला देण्यासाठी महाबली वचनबद्ध असल्याने आपल्या मृत्यूचा स्वीकार त्याला करावाच लागला. पण तत्पूर्वी आपले नाव श्री शंकराशी जोडले जावे असा वर महाबलीने महामायेकडे मागितला. म्हणून या ठिकाणाचे नाव महाबळेश्वर पडले असल्याची आख्यायिका प्रसिद्ध आहे. तर अशी ही आपण आख्यायिका सांगितली पाहिजे. तिथल्या लोकपरंपरा आहेत. पाच नद्यांचा संगम असलेल्या जुन्या महाबळेश्वरमध्ये देऊळ बांधलेले आहे. आजूबाजूला आणखी इतर देवदेवतांची मंदिरे आहेत. त्या त्या मंदिरात वेगवेगळे उत्सव साजरे होतात. पाचगणीत अनेक सांस्कृतिक कार्यक्रम साजरे होतात. माहिती मिळवूया. केल्याने देशाटन त्वरा करा त्वरा करा. आज लक्ष्मी टूर्सला भेट द्या. लक्ष्मी टूर्सतर्फे आयोजित उन्हाळी सुट्टीतील खास परदेश सहल. आपली सहल निश्चित करा. उन्हाळी सुट्टीचा आनंद घ्या. अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत नोंदणी करणाऱ्या प्रवाशास शुल्कात पन्नास टक्के सवलत व भेटवस्तूची खैरात. सहलीचा कालावधी मे महिना. संपर्कासाठी कार्यालयाचा पत्ता लक्ष्मी टूर्स, लक्ष्मीकांत बिल्डिंग, लक्ष्मीनगर, पुणे. तर यावर काही प्रश्न विचारलेले आहेत आणि ही जर जाहिरात आपण बारकाईने पाहिली तर यावर आधारित प्रश्नाची उत्तर आपल्याला सहजपणे देता येतील. वरील जाहिरात वाचा, त्या आधारे खाली दिलेल्या प्रश्नाची उत्तरे लिहा असं म्हटलेलं आहे. पहिला प्रश्न आहे, सहलीचे आयोजक कोण आहेत? आणि आपण आत्ताच पाहिलेला आहे, लक्ष्मी टूर्स हे सहलीचे आयोजक आहेत. सहलीचे वैशिष्ट्य कोणते? नंबर एक, उन्हाळी सुट्टीत खास परदेश सहल. नंबर दोन, उन्हाळी सुट्टीचा आनंद लुटा. नंबर तीन, अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत नोंदणी करणाऱ्याला प्रवास भाड्यात पन्नास टक्के सवलत व भेटवस्तू. हे या सहलीचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर आहे, सहलीला जाण्यासाठी नोंदणी करणाऱ्याला सवलत का दिली असावी असे तुम्हाला वाटते? उत्तर, जास्तीत जास्त लोकांनी पटापट नोंदणी व्हावी आणि जास्त प्रवासी मिळावेत यासाठी नोंदणी करणाऱ्याला सवलत दिली असावी.
त्यानंतरचा प्रश्न आहे, प्रस्तुत जाहिरात विश्वसनीय आहे असे तुम्हाला वाटते का? जाहिरातीतील कोणती गोष्ट तुम्हाला अविश्वसनीय वाटते? प्रस्तुत जाहिरात विश्वसनीय नाही असे वाटते. जाहिरातीत परदेश सहल म्हटले आहे. चित्र बसचे दिले आहे. तसेच दोन महिने आधी नोंदणी का ते कळत नाही. या गोष्टी अविश्वसनीय वाटतात. परदेश म्हटलेलं आहे आणि बसचं चित्र दिलेलं आहे, ही विसंगती आहे. एकतर परदेशात जायचं असं विमानाचं चित्र दिलं पाहिजे किंवा जहाज दाखवले पाहिजे. या गोष्टी आपल्याला नोंदवता येतात. तर धन्यवाद मित्र हो. या चॅनलवर नव्याने आलाच चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. अशाच पद्धतीने आपण सर्व स्वाध्याय घेणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.